ज्या प्रकारे त्या चौकीदारानं आजीला ढकललं, वारीतील हे दृश्य पाहून अनेक जणांनी नाराजी व्यक्त केली आहे. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 3 जुलै 2025 रोजी सकाळी वेळापूरहून प्रस्थान करून उघडेवाडी येथे पोहोचला. तेथे माऊलीचे उभे रिंगण पार पडले. रिंगणानंतर काही महिला वारकरी डोक्यावर पितळी तुळस घेऊन प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी पालखीतील मुख्य चोपदारांनी अचानक एका महिला वारकऱ्यास जोरदार ढकलले. या धक्क्यानं ती महिला गोल रिंगणासमोर बसलेल्या माऊलींच्या अंगावर पडली. विशेष म्हणजे या महिलेच्या डोक्यावरची पितळी तुळस जर कोणाला लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता. तरीही त्या चोपदारानं आपला उद्धटपणा थांबवला नाही आणि जोरजोराने ओरडत त्या महिलेशी वाद घातला. व्हायरल व्हिडिओवर अनेक लोकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी माऊलीच्या पालखीत अशी वागणूक दिली जाते का, असा सवाल उपस्थित केला आहे. तसेच चोपदारावर कठोर कारवाईची मागणी अनेक जणांनी केली आहे. वारी म्हणजे भक्ती आणि प्रेमाचा संगम, मग अशा उद्धट व्यक्तींना येथे स्थान कसे, असा प्रश्न अनेक लोकांनी उपस्थित केला आहे. जेव्हा या महिलेला ढकललं गेलं तेव्हा तेथे पोलीस उपस्थित होते, ते सुद्धा कसे काय बोलले नाहीत, असा सुद्धा प्रश्न काही लोकांनी उपस्थित केला आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठेही शेअर करू शकता, जेणेकरून या चोपदाराला चांगलाच धडा शिकवला गेला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.